नमस्कार मित्रांनो, Tuhi re majha mitwa या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आता ही अंजली आणि ईश्वरी आता अर्णव जवळ येतात. अर्णव आता जातेची मस्त पूजा वगैरे करून आता ते धान्य दळायला कसे बसायचे याची पूर्णपणे तो तयारी करत असतो. ईश्वरी सारखी त्याच्याकडेच बघत असते आणि अंजलीसुद्धा. तेव्हा आता ईश्वरी हे सर्व बघून आता अर्णवला म्हणते की एक मिनिट. अर्णव आता ईश्वरीकडे बघतो आणि ईश्वरी आता जी काही खाली बसते आणि अर्णवला म्हणते, सर धान्य दळताना हे असं बसायचं असतं. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मला माहिती होते, परंतु मी वेगळी काही जी काही टेक्निक आहे तर ती करत होतो. आणि हे बघा सर, यामध्ये फार काही टेक्निक वगैरे नाही, अगदी सोपं आहे. म्हणजे हे बघा, हे असं बसायचं आणि मध्ये मध्ये असं मुठभर धान्य घ्यायचं आणि ते थोडं थोडं त्यात टाकत राहायचं. ईश्वरी तसे करून दाखवते आणि ते फक्त गोल फिरवायचं झालं. तेव्हा अर्णव ईश्वरीकडे बघत म्हणतो की मला हे सर्व माहिती आहे. आणि अर्णव एक मूठ धान्य घेतो आणि त्या जातेमध्ये तो टाकतो. अर्णव तसतसे करतो तर ईश्वरी खुश होऊन म्हणते की एकदम बढिया सर. आणि आता मस्त ते जे धान्य आहे तर ते अर्णव दळत असतो. अंजली आता त्या दोघांना आता बघता म्हणजे असं बघून इतकी खुश होते आणि त्यांच्या मोबाईलमध्ये ते धान्य दळत असताना फोटो काढून घेते. त्यानंतर आता जेव्हा अर्णव ते जातं ओढतो तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर एक मिनिट, हे असं ताकद वगैरे लावून काही होत नसतं, ते जातं तुमच्याकडे ओढलं जातं, त्यापेक्षा तुम्ही हा हात खाली करा आणि अगदी प्रेमाने हळूहळू असं फिरवायचं आहे असे ईश्वरी सांगते. अर्णव एकटक तिच्याकडेच बघत असतो आणि एक हात आता ईश्वरीचा त्या जात्याचा जो खुटा असतो तर त्याला असतो, अर्णवचा वर असतो. एकमेकांच्या आता सोबतीने ते धान्य ते दोघे दळतात. अंजली आता दोघांना बघून इतकी खुश होते, हसते आणि फोटो मस्त काढते. तेव्हा आता दळता दळता ईश्वरी अर्णवला म्हणते की सर तुम्हाला माहिती आहे का, पूर्वीच्या काळी बायका असं जात्यावर धान्य दळताना ओव्या आणि गाणी म्हणायचे आणि त्यामुळे हे धान्य कधी दळलं जायचं हे कळत सुद्धा नव्हतं. अंजली आता ईश्वरीचं हे बोलणं ऐकून अगदी खुश होऊन आता बघत असते. तेव्हा आता ईश्वरी दळता दळता एक छान असं गाणं गाते की ऐरणीच्या देवा थिनगी थिनगी तुला राहून दे, आभाळात माया तुला आमची राहून दे. हे गाणं म्हणते तर अर्णव आणि ईश्वरी अगदी छान हे धान्य दळत असतात. अर्णव एकटक तिच्याकडेच बघत असतो. तो ईश्वरीवर आता इतका इम्प्रेस होतो आणि अंजली सुद्धा आता गाणं म्हणता म्हणता छान असं ते धान्य ती दळते आणि त्याचं पीठ सुद्धा गाणं म्हणता म्हणता त्या परातीत ती टाकत असते. तेव्हा आता दोघंही आता एकमेकांकडे बघत शेवटी ते धान्य गाणं म्हणता म्हणता ईश्वरी दळून टाकते. अर्णव खूप खुश होत असतो आणि ते पीठ आता जे काही आता दळलेले आहे तर ते ईश्वरी आपल्या हाताने तेथे त्यात टाकते आणि अंजली खूप छान त्यांचे अगदी फोटोज काढत असते. तोपर्यंत अंजली जी काही तवा वगैरे भाकरीसाठी लागत आहे तर ते सर्व साहित्य घेऊन येते आणि ईश्वरीला विचारते की सगळं काही धान्य दळून झाले? तर ईश्वरी म्हणते की हो. ईश्वरी खुश होऊन म्हणते की अर्णव सरांनी जातं एकदम असं जोरदार फिरवलं, धान्य तर लगेच म्हणजे दळून झाले. तेव्हा अंजली ते तवा आणि जे उलटणी वगैरे आहे तर ते ईश्वरीकडे देत म्हणते की चला आता एकदम अशा मस्त भाकऱ्या तयार करून घ्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की भाकऱ्या भाकऱ्या तर अशा पटकन बनतील, अर्णव सर तर पुरणपोळी स्पेशालिस्ट आहे. तेव्हा आता अर्णव म्हणतो की मिस इंदोर मी भाकऱ्या. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर सर मी मज्जा केली आणि हे बघा जिममध्ये तुम्ही कसं जे काही वेट लिफ्टिंग करतात मग तसे तुम्ही फक्त मला 3 दगड आणून द्या आणि ते सरपण आणल्यानंतर मी मस्त चूल पेटवते आणि त्यावर मस्त ह्या भाकऱ्या तयार करते. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय 3 दगड? तर अंजली म्हणते की चिंटू अरे दमलास का, अरे फक्त शेवटचा आहे मग झाले. त्यावर आता अर्णव खुश होऊन म्हणतो की ताई अगं मी अजिबात दमलेलो नाही, इनफॅक्ट म्हणजे मी खूप खुश आहे. तेव्हा आता लगेच अंजली खुश होऊन म्हणते की अरे बघ ईश्वरी तुझ्या जोडीला होती म्हणून. आता ईश्वरी जोडीला आहे असं म्हटल्यानंतर ईश्वरी सारखी अर्णवकडे एकटक रोमांटिक होत बघत असते आणि अर्णव तिच्या. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर देतात ना 3 दगड आणून आणि हे बघा सर दगड आणून द्या तोपर्यंत मी चूल पेटवायला लाकडं घेऊन येते. तेव्हा अर्णव दगड आणायला जातो आणि ईश्वरी ते सरपण आणायला जाते. तेव्हा अर्णव ते 3 दगड घेऊन येतो आणि ईश्वरी सरपण घेऊन येते आणि म्हणते की बढिया सर आणलेत का तुम्ही 3 दगडं? तेव्हा आता ईश्वरी मस्त चूल पेटवते आणि त्यावरती भाकऱ्या करत असते. अर्णव एकसारखा तिच्याकडे बघत असतो आणि तेवढ्यात मात्र त्याला राकेश तेथून इतका घाबरलेसा पळून गेलेला आहे ते क्षण आठवतात. तो लगेच आता ते लक्षात आल्यानंतर अंजलीला विचारतो की ताई अगं जिजू कुठे गेले, ते दिसलेच नाही. तेव्हा आता अंजली म्हणते त्यांना बरं वाटत नव्हतं म्हणून ते गाडीजवळच थांबले असते. तेव्हा अर्णव अंजली असं म्हटल्यानंतर विचार करतो की म्हणजे बरं वाटत नाही, परंतु मगाशी ते असे घाबरल्यासारखे का वाटत होते. आणि तेवढ्यात आता ईश्वरी म्हणते की सर अहो तुम्हाला सांगू का, आज मात्र आमच्या शेजारी जे राकेशजी राहत होते ना ते इथे आले होते, ते मला भेटले होते, पण त्यानंतर ते कुठे दिसलेच नाही, त्यांना काहीतरी काम आले असेल आणि म्हणून ते गेले असतील. तेव्हा आता अर्णव म्हणतो की काय राकेशजी, राकेशजी म्हटल्यानंतर अर्णवला थोडंसं आता राग येतो. अंजली आता अर्णवचा तो चेहरा ओळखते आणि हसते. अर्णव रागानेच विचारतो की ते इथे काय करत होते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की सर काय करत होते म्हणजे आपण तेवढ्यासाठी का कशासाठी येतो बरं. तेव्हा आता लगेच अर्णव म्हणतो की हे बघ ईश्वरी, मी तुला सरळ प्रश्न विचारला, तू सरळ उत्तर दे. ईश्वरी म्हणते की सर हा प्रश्न सरळ कॅटेगरीच्या याच्यामध्ये मोडतो का? तेव्हा आता अर्णव म्हणतो की हो, सरळ प्रश्न आहे आणि सरळ प्रश्नाच्या कॅटेगरीमध्येच तो मोडतो. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर तुम्ही काही पण कसे बोलतात ओ. तेव्हा आता जे काही भाकरी आहे तर ती भाकरी करता करता असं दोघांचे क्यूट भांडणसुद्धा होत असते. अंजली आता हे सर्व बघून तिला आनंद तर वाटतोच आणि ती अगदी खुश होत मनात म्हणते की खरंच या दोघांचं भांडणसुद्धा किती क्यूट वाटतं, त्यामुळे देवा तू असं काहीतरी कर की आजीचं मन बदलेल म्हणून. तेव्हा आता दोघांचे मस्त भांडण चालू असते आणि अंजली त्यांच्याकडे बघत असते. भांडण करता करता ईश्वरी छान असे भाकऱ्या तयार करते. भाकरी झाल्यानंतर ईश्वरी खुश होऊन म्हणते की झाली भाकरी तयार. तेव्हा आता ही अंजली म्हणते की चल आता पूजा करून घेऊयात. आणि तेवढेच तेथे लगेच आता जे काही आयतं क्रेडिट घेण्यासाठी लावण्य येते आणि लावण्य म्हणते की अरे वा झाली का सगळी तयारी? अगदी नाईस. आणि आण ती भाकरी इकडे, मी घेऊन जाते, असं ती आता ईश्वरीला म्हणते. तेवढ्यात अर्णवला राग येतो. अर्णव म्हणतो की लावण्या, तू इतका वेळ गायब होती आणि हे सगळं काही मिस इंदोरने केले आणि त्याचं आयतं क्रेडिट घेण्यासाठी तू आली का? आणि हे बघ, हे घेऊन जाण्याचा सगळा काही हक्क मिस इंदोरचा आहे. तेव्हा लावण्या म्हणते की अरे, गुरुजींनी मला सांगितले की तो नैवेद्य भाकऱ्या घेऊन येण्यासाठी. तेव्हा आता अंजली म्हणते की चिंटू, अरे आपण देवळात आहोत, येथे भांडण नको. तेव्हा ईश्वरी मात्र ते नैवेद्याच्या ताटामध्ये मस्त ती भाकरी ठेवते, त्यावर तो दिवा ठेवते आणि मस्त फुलं वगैरे जे काही आहे तर ते त्यावर ठेवते. आता ते ताट नैवेद्याचं तयार करून ती आता लगेच अर्णवकडे बघत असते आणि अर्णव दोघे एकमेकाकडे बघून हसतात. तेव्हा ईश्वरी अगदी मोठ्यापणामुळे आता जी काही ते नैवेद्याचं ताट आहे तर ते लावण्याकडे देते. आता ते ताट लावण्याकडे दिल्यानंतर लावण्या मोठ्या ॲटिट्यूडमध्ये अर्णवच्या जवळ येते आणि अर्णवच्या जवळ येऊन मात्र तिथे आपलं पूजेचं ताट आहे तर ते हातामध्ये घेऊन येत असते, कारण तिला असे वाटते की ती जोडीने मात्र आता अर्णवसोबत पूजा करेल. परंतु आता सगळे एकत्र येत असताना मात्र लगेच लावण्याच्या पायात एक खूप मोठा असा खडा टोचतो, तिला त्याची जखम होते. जोरात ती ओरडते की अरे किती टोचलं मला, म्हणून अगदी किंचाळलेली असते. तोपर्यंत अंजली आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांना म्हणते की अरे तुम्ही कशाला थांबलात, तुम्ही दोघे जा ना आतमध्ये. तेव्हा आता लावण्य खूप जोरात किंचाळत असते की मला खरंच फार दुखते. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी दोघेही आता जोडीने एकासोबतच आता मंदिरात पाय ठेवतात. आता अंजली आता ईश्वरीला विचारत असते लावण्याला की खूप दुखते का? तर लावण्य किंचाळत म्हणत असते की हो ना, खरंच खूप दुखते. तर आता अंजली लावण्याला तेथेच उभी करते, तू इथेच थांब, मी आलेच, असे बोलून आता अंजली ईश्वरीकडे मंदिरात येते. ईश्वरी अंजलीला विचारते की लावण्य मॅडम ठीक तर आहे ना? अंजली म्हणते की हो ती ठीक आहे, तू तोपर्यंत हे ताट घेऊन जा, चिंटूची पूजा वेळेत व्हायला हवी आणि नाहीतर उशीर होईल. तर आता ईश्वरी पुढे येते आणि महादेव पार्वतीच्या मंदिरात आल्यानंतर जोडीने दोघे आता उभे राहतात. आता दोघे उभे राहिल्यानंतर अंजली सुद्धा त्यांच्या मागून येते. तर गुरुजी आता या दोघांकडे बघून अगदी खुश होतात. गुरुजी आता यांच्याकडे एकसारखे बघून विचारतात की ती मुलगी कुठे राहिली आणि गुरुजी आता म्हणून जातात की साक्षात दैवी संकेत. तेव्हा आता अंजली खुश होऊन म्हणते की राहणारा मागे राहिला आणि येणारा मात्र पुढे आला, हाच खरा आहे ईश्वरी संकेत. आणि आता अंजली म्हणते की चला आपण पूजा करून घेऊयात. आणि तेवढ्यात मात्र आता लावण्य पुढे येते आणि लावण्य म्हणते की सॉरी सॉरी, माझ्या पायाला लागले होते त्यामुळे मला थांबावे लागले आणि चला आरती सुरू करूयात का. तेव्हा लगेच आता अंजली म्हणते की हो, परंतु आता गुरुजी आता अर्णवला म्हणतात की अर्णव राजशिर्के, मुहूर्त टळायला नको, दिवा लावा अगोदर आणि आरती सुरू करा. तेव्हा अर्णव आणि ईश्वरी म्हणतात की हो. तर आता ईश्वरी आपल्या हाताने जे काही आरतीचं ताट अर्णवने धरलेलं आहे आणि त्या ते दिवा लावते. तर लावण्य लगेच आता म्हणते की AR सोबत मी आरती करणार आहे. गुरुजी म्हणतात की बरं हो ठीक आहे आणि अर्णवला आरती सुरू करायला सांगतात. शिव पार्वतीची जय असं बोलून आरतीला सुरुवात होते. सर्वजण टाळ्या वाजवत असतात. अर्णव आता आरती ओवाळत असतो. आता ईश्वरी टाळ्या वाजवत अर्णवकडे खुश होऊन बघत असते आणि अर्णव सुद्धा तिच्याकडे बघत असतो आणि देवाची अगदी मनोभावाने तो आरती ओवाळतो. तेव्हा आता आरती वगैरे झाल्यानंतर आता लगेच हे सर्वजण घरी येतात. सर्वजण घरी आल्यानंतर आता दाराशीच अंजली ईश्वरीला म्हणते की खरंच पूजा तर खूप छान झाली ना. तर ईश्वरी म्हणते की हो ना. तेव्हा आता राकेश मात्र चोरून यांना बघत असतो आणि यांच्या भिंतीच्या मागे तो एका लपलेला असतो आणि ईश्वरीला बघतो आणि मनात म्हणतो की ईश्वरी तर यांच्यासोबत इकडे आली म्हणजे नक्की ती आता संध्याकाळपर्यंत काही घरी जाऊ शकणार नाही, मग मला काही आता आतमध्ये जाता येणार नाही आणि घरात घुसणं माझं मुश्किल आहे. त्यामुळे आता मात्र घरच्यांना काय सांगायचे आणि जे काही आता अंजली आणि आता ह्या अर्णवला काय उत्तर द्यायचे. एवढ्यात आता ईश्वरीला सुप्रियाचा फोन येतो. ती अंजलीला म्हणते की आईचा फोन आहे मी घेते. तेव्हा ईश्वरी फोन घेते, बोल आई असं म्हणते. तर सुप्रिया म्हणते की ईशू हे बघ मी तुला काय म्हणते, तुला घरी यायला वेळ मिळेल का? असे काही विशेष नाही, जर तुझे काम असेल तर असून दे, मी आपलं सहज म्हणले होते. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की आई हे बघ खरं सांग बरं काय झाले ते, तू माझ्यापासून काही लपवत तर नाही ना? तेव्हा आता सुप्रिया म्हणते की ईशू अगं मी काय लपवणार, मी काही नाही लपवत. तेव्हा आता ईश्वरी विचारते की मग आई तू का सांगत नाही बरं काय झाले ते? तर सुप्रिया म्हणते की अरे देवा उगीच मी तुला फोन केला, तुला वाटते तसं काही नाही, चल मी आता फोन ठेवते, तुझं काम झाल्यानंतर तू नेहमीच्या वेळेस ये. आणि बाय करून आता सुप्रिया फोन ठेवते. राकेश आता डोकावून चोरून हे सर्व बघतच असतो. ईश्वरीला टेन्शन येते की नक्की आई तिच्यापासून काहीतरी लपवते. अर्णव लगेच ईश्वरी जवळ येतो आणि मिस इंदोर आईने असा अचानक फोन केला, नक्की काही झाले का असे विचारतो. अंजली सुद्धा विचारते की अगं हो ना, काही टेन्शन आहे का, काही झाले का? आणि आता लावण्यला हे सर्व बघून खूपच तिचा जळफळाट होतो. तर ईश्वरी म्हणते की हो घरी नक्कीच काहीतरी झालेले आहे, परंतु मला लगेच टेन्शन येईल याबद्दल आई काही सांगत नाही. तेव्हा आता अंजली म्हणते की अगं तू जा, संध्याकाळपर्यंत येथे थांबण्याची गरज नाही. ईश्वरी म्हणते की पण आजी. तर अर्णव म्हणतो की हे बघ आजीची काळजी करू नको, आम्ही तिला सगळं काही समजावतो. अंजली सुद्धा म्हणते की हो ईश्वरी तू आजीची काही काळजी करू नको, तिला काही वाटणार नाही, मी आहे आजीसोबत, त्यामुळे तू निघ आता. तेव्हा आता ईश्वरी म्हणते की बरं चालेल मी आता निघते. ईश्वरी घाईने निघणार तोच अर्णव तिला विचारतो की मिस इंदोर मी तुला सोडवायला येऊ का? आता अर्णव सोडवायला येऊ का असं म्हणल्यानंतर लावण्याचा खूपच जळफळाट होतो, परंतु अंजलीचा चेहरा मात्र खुलतो. अगदी अर्णव जे काही तिच्या मनात आहे तेच ईश्वरीला म्हणत असतो. अर्णव पुन्हा विचारतो की जर काही गरज पडली तर मी येऊ का? तर ईश्वरी म्हणते की नको सर, काही लागले तर मी तुम्हाला फोन करून सांगेन. अर्णव विचारतो की नक्की? तर ईश्वरी म्हणते की हो सर नक्की. येते बोलून आता ईश्वरी तेथे निघून जाते, परंतु राकेशच्या तर अगदी मनासारखे होते म्हणून तो खुश होतो. परंतु लावण्य आता रागातच तोऱ्यात आत निघून जाते. अर्णव थोडासा डिस्टर्ब होतो. तर अंजली विचारते की काय रे चिंटू काय झालेस? तर आता राकेश हे सर्व चोरून बघत असतो आणि मनात आता तो अगदी निश्चिंत होतो, चला इंदोरी तर जिलेबी इथून गेलीच, म्हणजे माझं जे काही टेन्शन होतं ते संपले, म्हणजे मला थोड्या वेळातच आता घरात आत जाता येईल, म्हणून तो अगदी खुश होतो. आणि हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये अर्णव अंजलीला विचारतो की अगं ताई, जिजू अचानक कुठे गेले होते? तेव्हा आता अंजली म्हणते की अरे त्यांना बरं वाटत नव्हतं आणि मग ते म्हणाले होते की मी घरी जातो म्हणून. तर आकाश म्हणतो की अगं ताई, परंतु जिजू तर अजूनपर्यंत घरी आलेले नाही. तेव्हा आता अंजली आणि अर्णव या दोघांना टेन्शन येते. अंजली म्हणते की अरे असं कसं? तेव्हा आता अर्णव विचारत पडतो. तर त्यानंतर आता इकडे संजय हा मुंबईला आलेला असतो. ईश्वरी विचारते की बाबा अहो तुम्ही असे अचानक कसे आले बरं? तेव्हा संजय म्हणतो की अगं ईशू, तुझं लग्न ठरवायचं आहे म्हणून आलो आणि त्या राकेशजींना सुद्धा बोलावून घ्या. तर आता ईश्वरी लगेच डिस्टर्ब होते, परंतु जयू आत्या खुश होते कारण ईश्वरीचं लग्न राकेश समोर बरोबर ठरतंय म्हणून. ईश्वरी आता अगदी नाराज होऊन यांच्याकडे बघत असते. तेव्हा मित्रांनो पुढे काय होतं हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.